मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, गारव्या सारखा, गारव्या सारखा. काय बुवा, कोकिळा ना कोकिळा, तर केरड्या बिल्ड्याचा सांगलं तुला सगळा तुझा पुरा करतोय मी. कोकिळा ना कोकिळा ही स्वतःचा आवाज बो आवाजात बोलता म्हणून ती बुवा स्वच्छंदपणे आकाशात फिरता. आणि पोपट ना पोपट हे दुसऱ्याची भाषा बोलता म्हणून पिंजऱ्यात बंद आहे, लक्षात ठेव. काय माहिती हा तुझी सवय कसली हा, फक्त दुसरं कोण टाकीत ना ता कसा चाटूक गावात ह्याच्या पाठलागार तू असतोस. स्वतःकडचा काय दिलंस तर माका सांग रे. तू असा करत, तू तसा करत, तुझा मुलगा काय सांगणार? आता तुझ्या झिलांज गावात बारी ऐकल्यानंतर तो काय म्हणतो, माझो बापूस बारी एक जाता की पाटी कोणचा स्टेजच्या पाटी कोणचा कांडाप काढू जाता? ह्या तुझ्या तुझ्या झिलान ऐकल्यानंतर त्याका केवढ्याक पडला? झोपलो? अरे उठव त्याका, उठव, झोपेसून जागो कर, त्याका सांग बापूस काय करता तो बघ म्हणून. झोपलो म्हणजे एवढ्यात दहा वाजता झोपलो? हो हा हा मधी उठता मग. हा अरे सांगा सुद्धा तुका लाज वाटता. हा काय माहिती ह्या पहिले म्हणता जमाना होता, आपण आपली उत्पत्ती केरड्यापासून झाली. हा या ठिकाणी आमचे मार्गदर्शक, आमच्या खोडीगावचे भूषण, सुप्रसिद्ध भजन सम्राट बुवा अनिल माळकर यांच्याकडून हे आशीर्वाद रूपी एकशे एक रुपयाचं पारितोषिक माझ्यासाठी आले, स्वीकारतोय, धन्यवाद. त्याचप्रमाणे सन्माननीय लखनभाई यांच्याकडून सुद्धा हे आशीर्वाद रूपी दोनशे एक रुपयाचं पारितोषिक माझ्यासाठी आले, स्वीकारतोय, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. काय बुवा, ज्यांनी ज्यांनी पैसे दिले ना त्या त्यांच्या कष्टाचा चीज हो गया, त्यांचा काहीतरी आपण पांग फेडू गये. तू काय करतलस माहिती आहे, मी जेवढा बोलतले ना त्याच्यावरच फक्त तू लोळण्याचा प्रयत्न करतल, बाकी तुझ्या तुझ्याकडचं स्वतःचा काय सांगतलच नाही. तू हे असं केलं, त्यांनी तसं केलं, मग तुला लाज वाटते का? ह्यो म्हणता सिंधुदुर्गातलो एक नंबर वासुबुवा, वासू वासुगिरी करून ह्याची ही हाडागती लागलेली होत. वासुगिरी करून ह्याच्यात पाणी नाही आणत आता. मगाशी सांगता ना थेंब थेंब, मगाशी सांगा होतो ना तेव्हा आपलं थेंब थेंब गळायचं, कधी पावसाचा पाणी काय थेंब थेंब उडतं आता. हो लाज तुका शरम वाटत नाही रे, हे किती गळतात सांगा.
हा अरे बुवा, अक्कल सगळ्यांका दिल्या ना देवान, अक्कल सगळ्यांका दिल्या ना, पण ती खय वापरूची आणि खय बोलायचा काय ह्या सुद्धा त्याका ज्याचा त्याका समजाव काय. माईकवाल्यांका त्यांका सांगतं साऊंडवर जरा असा करा तसा करा, अरे चला हवा येवद्यामध्ये त्यांचं साऊंड लागलेलो असता आणि तू सांगतं त्यांका ह्या असा करा आणि तसा करा. मी एका शब्दान त्यांका सांगले काय विचारले, ते ते वळखतात गायक कोण हा आणि मग कोण लुडाकतात तो, त्यांका सगळ्यांका माहित, त्यांका माहिती आहे. हा, आणि माझे फॉलोअर्स किती आहेत, माझे फॉलोअर्स किती आहेत सगळ्यांना बघितल्याच्या नंतर दुःख वाटतं, समीर कदम बुवांची काय अशी अवस्था. अरे त्याचे खोटे गुण काय हत्ते येऊन बघा ना, त्याच्या अंगात किती मोडी होत ना, तो पाठी जाऊन कोणा कोणाचा कांडाप किती काढतात, त्याच्यामुळे ह्याच्या गती लागली झाडा गती. त्याचे जर असे जर कपडे होतो सदरो काढून बघा फक्त, नाही दुसऱ्या दिवशी कावट बावला अंगावरसून काढूचा लागला तर नाव सांगा एवढा हा काय हत्त काय
जानी जमाना हमसे है गेंदा स्वामी, हम जमाने से नहीं. जानी जिनके अपने चूहे नहीं होते हैं वो दूसरों को बदा बदा पानी गिराते नहीं बोलते, समझे? जिसके बदन में खून नहीं है उसका पानी थेम थेम करता है.
हा? काय केवढा सांगल्यान या. हा? सन्माननीय उदय महातो समाजसेवक यांच्याकडून आशीर्वाद रूपी पाचशे एक रुपयाचं पारितोषिक माझ्यासाठी आलेले स्वीकारतोय. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. त्याचप्रमाणे सन्माननीय मुकेश भोगले,
भोसले भोसले.
सन्माननीय नाही मुकेश भोगले कशा बोललोय मी, माझ्या पटकन लक्षात काय, माझो भाचो आणि तो इकडेच राहता म्हणून माझ्या पटकन लक्षात की मुकेश भोगले, त्याचं नाव मुकेश भोगले आहे. सन्माननीय मुकेश भोसले यांच्याकडून हे आशीर्वाद रूपी एकशे एक रुपयाचं पारितोषिक माझ्यासाठी आलेलं आहे, मंडळाच्या वतीने स्वीकारतोय, धन्यवाद. या ठिकाणी आमचे परममित्र पहाडी आवाजाचे बादशाह सन्माननीय सहदेव काटकर बुवा या ठिकाणी उपस्थित आहेत, माझ्या मंडळाच्या वतीने त्यांचे सुद्धा मनस्वी आभार मानतोय. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. कोण काटकर ये बाबा ये, काटकर ये. या ठिकाणी आईचा जागर आहे आणि त्यानिमित्तानं एक गीत आईसाठी सादर करतोय.
झाला काय? पंधरा मिनिटाचा टायमिंग दिलेला आहे, तरी सुद्धा टायमात आटपतले, काय टेन्शन घेऊ नको बुवा. काय माका सुद्धा काळजी आहे, तुझी सुद्धा काळजी आहे, कारण चारशे वर तुझं डायबिटीस वाढलेलो आहे. हे तुका बोलत नाही कशा जाऊ दे मरा दे, तुका का बोलत नाही मी? बोलता बोलता समज चारशेचो जर साडेचारशेचो झालो, कारण मगाशी माका वहिनीचो फोन इलो, अहो त्यांका जरा आज कमी बोला हा. तर म्हटलं कशाक कमी कमी कशाक बोला? नाही डायबी ह्याच्यो डायबिटीसच्यो गोळयो तिने नेल्यानी नाहीत ना, असं नेलं. हा मग फोन करून माका सांगायचा लागा नेल्यानच म्हणून. अशी नाही हा, नाही तर गडबडीत समजा दुसरं खंयचो नेलं असतं. हा चला बाबा सावध पटापट. लख पडला प्रकाश दिवट्या, हा लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा भवानीचा. लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा भवानीचा. मी पणाचा दिमाग तुटला, अंतरंगी आवाज उठला, ऐरणीचा सवाल तुटला या कहाणीचा. वीज तळपली, आग उसळली, ज्योत झळकली, या दिठीची काजळ काळी रात सरली, बंद विनला भेद शिनला भाव भिनला, भर दुखाची आस जीवाला रोज छळते, माळ कवड्याची घातली ग, आग डोळ्यात दाटली ग, कुंकवाचा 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 भरून मळवट या कपाळीला.
ऐ गेलो काय तिकडे? आवाज गेलो काय रे? अलिबाग पर्यंत गेलो काय? हा, तू फक्त आज ना काय टिटवे सारख्या बोलाचा काम कर, बाकी गाणी बिणी म्हणा नको. तू पाचशे वर सुद्धा जाऊ शकता. जा रे, काय जा रे. हा? ज्याची पडती बाजू असता ना, पडती बाजू, तो मग असो का हा हे तू असं बोललास, तू तसं बोललास, म्हणजे ह्यो काय धुतल्या तांदळाचो शेणातलो किडो मी. बरं, मी पहिल्यांदाच सांगितलंय की त्या किड्याक अलगद त्या भुंग्यान उचलल्यान आणि गुलाबाच्या फुलावर नेऊन टाकल्या. तेव्हा तुझे खय कान खय गेले रे तुझे? खय कान गेले? हो पाटी, हो तो पाठच्याच सायटीक ना तू. हा, ते पाठी पाठीच फक्त बघित राहू, पुढे असा पुढे काय आहे ना आता बघित चल चल जरा. लिहितं काय लिहितं आज बुक काय म्हणता, पेनातली तुझ्या शाई सरवतं, बघ काय किती सरवतं तुझी ती. हा, अरे काय बुवा काय बोलतं, मी एकदा बोलल्याच्या नंतर बुवा तू दहा खेपो बोललस, म्हणजे ह्या भजन रसिकांका कोण चावटाळलो बुवा हे तुका समजता.
हे ओम भगनी भागोदरी ओम भट्टी स्वाहा. डोळे बघ, डोळे बघ, हे दात बघ, दात बघ, हे हे.
हम्म, तेवढ्यात कळतलं. हम्म, तुझ्याकडचा ज्ञान आहे ना तर काय वाट जरा बघूया, माका न बोलल्याशिवाय बोल बघूया. हा, झापूक झुपूक झापूक झुपूक, हा ता तुका बरोबर येत रे, झापूक झुपूक झापूक झुपूक. हा, हम्म. एकदा काय माहिती हो मोठो गवई आहे ना, सनी लिओनची सक्की चुलत बहीण फनी लिओन ह्याच्या घराकडे येली. फनी लिओन ह्याच्या घरात घे लिओन, सनी लिओन घे लिओन, फनी लिओन ह्याच्या घराकडे येली. आणि ह्यो काय जसा काय आपला बेबला समजा घराकडे घेऊन जाऊ लागलो, तर जाता जाता खळ्यातून जाताना ह्याच्या ओसर एक दोन फणसाची झाडं, एक काप्या फणसाचा आणि एक बारक्या फणसाचा, होय ना रे, दोन झाडं. ती फॉरेनर ह्याका विचारता funny Leon, A Samu what about that, what about that. ह्याका फणसाक काय म्हणतात तर ह्याका माहिती नाही, कारण ह्यो ह्याच्यात ना पाठी मागतो ह्यो. फणसाक काय म्हणतात तर ह्याका माहिती नाही, तरी ती विचारता Sameer what about that, what about that. ह्याका काय तर इंग्रजी समजना, तरी सुद्धा फचो फो केल्यांनी मॅडमला सांगता, madam that is a फणस, that is a फणस. तरी ती फॉरेनर सांगता, Samu can you show me what is the meaning of फणस, म्हणजे फणस या काय माका दाखवशील काय. ह्यो सांगता मॅडमला, madam I will show you what is the meaning of फणस, please have seat on the chair, I will show you what is the meaning of फणस. फणस म्हणजे काय ह्या तुका दाखवतय.
बस. आणि गेलो घरात, कपडे काढल्यान वरचे वरचे आणि चढलो फणसार. कापो फणस काढून मॅडमच्या पुढ्यात ठेवल्यान. बरक्या फणसार चढलो, बरको फणस मॅडमच्या पुढ्यात आणून ठेवल्यान. आणि कोयता निल्लाच होता, काप्या फणसार घाप करून घाव घातल्यान, दोन फेकला गेल्यान त्याची. आणि त्याच्यातलो एक गरो काढल्यानी मॅडमला चिलटून दाखवल्यान. असो असो चिलटल्यान, दानो चिलटत तसो. आणि मॅडमला सांगता, मॅडम this is टणक टणक गरो is the कापो फणस. आणि बाजूक बरको फणस, त्याच्यात बारकन हात घातल्यानी त्याच्यातले गावलेले असे काढल्यानी मॅडमच्या पुढ्यात असे कुवळल्यान, तेव्हा असे बघू ना तसे कुवळल्यान. आणि मॅडम म्हणता, oh no, what are you doing Samu, I don't like, oh no. असे कुवळल्यान, घोटियो बाहेर काढल्यान त्याच्यातलं. आणि मॅडमला सांगता, मॅडम this is लेबलेबीत गरो is the बरको फणस. बाकी तुझी सांगायची स्टाईल मग भारी रे. हा हम्म हा हा फणस असे कुवळल्यान. आता तो काय सांगणार, बघ ह्या मायबाप भजन रसिकांच्या समोर कुवळलंच बोललं तू. आता फणसाक आपल्या मराठी शब्दात काय कुवळलं कुवळच बोल कुवळच बोलतात ना त्याका, काय बोलता ढवळलंच बोलतले. हा तू कुवळीत नाही, ढव तू ढवळत नाही. असं फणसाचो गरे गावले तर त्याच्यातले घोटियो काढूचे असले तर तू काय करतो? हा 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 फांदळतच असशील असं. हा कोयते बी त्याची तुका गरज नाही ना रे. हा नाही, मागाशी माका वाटता धोंडो सांगले ना त्यांनी, तो सॅनिटायझरचा धोंडो नाही, तो ह्या थांबला ना तो भांगेरो त्यांनी. हम्म बाकी बाकी माणूस चांगलो आपण काय करता, बावचा आता ना खंयतरी, म्हणून भीती वाटता. हा म्हणता तुझा काय हा, तुझा काय हा. अरे त्यांनी ऐकलेलं ते बघ आमचे भैया आहेत ना, अरे भाऊ कदम तुका माहिती आहे ना भाऊ कदम. अरे भाऊ कदम काय सांगतात माहिती आहे? अरे भाऊ कदम साठी एकदा जोरदार टाळ्यांचा आशीर्वाद करा. कारण कित्येक वर्ष बुवा आमच्या आपल्या रसिक जनांका हसवतात. त्यांनी काय सांगितलं नाही हा, त्यांना कोणीतरी विचारल्यान, भाऊ कदम तुमचं स्वतःच असं काय आहे? भाऊ कदमनी सांगितलं, माझं स्वतःच असं एक म्हणणं आहे, माझं स्वतःच असं एक म्हणणं आहे, उन्हाच्या लाही लाहीने पाय माझे जळतात, उन्हाच्या लाही लाहीने पाय माझे जळतात, म्हणून काय झालं, उन्हामुळे तर पापड वाळतात, पापड जर वाळले नाहीत तर काय खाणार थंडीला, पापडच जर वाळले नाहीत तर काय खाणार थंडीला, आणि पायच जर जळले नाहीत तर मलम कुठे लावणार, तुम्हीच सांगा. मी म्हणणार नाही तो तू पुढचा तू आणखी त्यांना सांगू नको असा म्हटल्यान. हा जेनू काम तेनू बिजा करे तो गोता काय, तू फक्त मी सांगलंय ना त्याच्यावरच लोळत राहू. हा आता तो सांगणार मलम कुठे लावावं ह्यांनी सांगितलं, हात दाखवल्यान, हा असा केल्यान तसा केल्यान. हा बुवा <laughs> उद्या काही तुझी बारी गावात आपले प्रदीप सावंत बुवा. हा, जाताना आपली एकच गाडी आवडता होय ना, प्र प्रदीप सावंत बुवा. हा, पण बुवा प्रदीप सावंत बुवांसाठी एकदा जोरदार टाळ्यांचा आशीर्वाद करा. खरोखर आणि खरोखर म्हणजे अध्यात्म अध्यात्म काय असतं ते बुवा पटवून देण्याची ताकद आमच्या प्रदीप सावंत बुवांकडे आहे. खरोखर माझ्या अनेक डबल बाऱ्या त्यांच्याबरोबर झालेल्या. बुवा उद्या तुम्हाला तिकडे डबल बारी मिळाली, त्या संधीचं सोनं करा बुवा. आज माका झालं तरी कमी बोल, आज हे गायकी कमी कर, उद्या त्यांका बोल असं म्हणत नाही, पण थंय तुझी काय ती जाणी झलक दाखव, कारण तुझे फॉलोअर्स जास्त आहेत ना रे. फॅन फॅन तुझे फॅन. हो, या ठिकाणी गजराला सुरुवात करतोय कारण टाइम कमी दिलेला आहे नाही का बुवा. खरोखर टाइम जरी कमी असला तरी बुवा निखळ मनोरंजन काय ते कर. बुवा मगाशी तू सांगितलंस की बोलता बोलता ते सांगितलंस की तुझो झील ह इलो तो काय घेऊन जाणार बुवा, काय घेऊन जाणार ना बुवा. हायस्कूलमध्ये असते वेळी आठवीपासून दहावीपर्यंत शाळेत एक नंबरचं पारितोषिक त्यांनी मिळवलेलं आहे. एकदा जोरदार टाळ्यांचा आशीर्वाद करा. आणि आताच अभिनव कॉलेजमध्ये बुवा गायन स्पर्धा झाली, त्या गायन स्पर्धेमध्ये त्यांनी दुसरा क्रमांक पटवलेला आहे, पटकावलेला आहे तुमच्या भजन रसिकांच्या आशीर्वादाने बुवा. आणि काय दिलंय त्याका, काय शिकवलंय तर ह्या तू आता त्यांनी आलाप मारल्याच्या नंतर तू ओळखलंच असशील नाही का बुवा. म्हणून बुवा ह्या रक्तच कलाकाराचा, रक्तच कलाकाराचा. मी आवाज काढतोय म्हणून तो आवाज काढतलो अशातली गोष्ट नाही. दुसरं त्याच्यापेक्षा मागचो एक हा तो बारको, तो टीव्हीवर जेवढे त्या कार्टून बघताना सगळ्यांचे आवाज त्याचे चालू असतात बुवा. हा, आणि तू आता गाणं म्हण, तो ताबडतोब तुझ्या पुढ्यात कुठल्याही पट्टीत गाणं म्हणतो, कुठल्याही पट्टीत तुका स्वर काढून दाखवेल, एवढी त्याची ताकद आहे. हे आम्ही केलेलं पुण्य बुवा. नाही आपल्या आपल्याक आनंद कधी होता, आपल्याक आनंद कधी होता तर आपल्यापेक्षा आपली जेव्हा मुलं पुढे जातात तेव्हा आपल्याक आनंद होता नाही काय. नाही तर काय बुवा आपण कमावलेलं हेच शेवटी शिल्लक राहतं बुवा. पैसा पैसा ज्या मनुष्याकडे आहे म्हणून तो श्रीमंत नाही, ज्याच्याकडे पैसा आहे तो श्रीमंत नाही. तर मेल्याच्या नंतर त्याच्या अंत्ययात्रेला त्याच्या मुलाने जर मागे वळून जर पाहिलं ना तर आपल्या वडिलांच्या अंत्ययात्रेला स्मशानापासून घरापर्यंत लाईन लागलेली असते ना, ही त्याने कमवलेली पुण्याई असते बुवा. नाही तर कोण नाही कोणता डाळ भात लोणचा काय, शेवटी एक रुपयाचा लाना इथे चिटकवणार आणि आपल्या घेऊन जाणार, आणि आपण असे वर असणार काय खय चाललं खय खय नाही दाजी खय खय नाही. या बुवा आपल्या काय नाही, माझा माझा यमाचा खाजा नाही काय. आज तू सांगतस की मी आज कुठल्या कुठली वारी घेऊन ठेवलं, हनुमान जयंतीची, हनुमान जयंतीची. त्यांका माहिती नाही का चारशे डायबिटीस तो, तरी सुद्धा त्यांनी तुझ्या आवाजाच्या जोरावर तुका ती बारी देऊन ठेवलेली आहे. संगत करतो ना चांगली कर. हा माका माका काय म्हणतो या हा माका काय मुतकडो. अरे ह्यांच्या पुढ्यात सांगा तरी नको तेवढा तुका मुतकडो म्हणून.
या ठिकाणी सन्माननीय आशिष घोलप यांच्याकडून हे दोनशे एकावन्न रुपयाचं पारितोषिक माझ्यासाठी आलेलं आहे, मंडळाच्या वतीने स्वीकारतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर, जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे. क्षणिक सुखासाठी आपुल्या कोणी होतो नीती भ्रष्ट, क्षणिक सुखासाठी आपुल्या कोणी होतो नीती भ्रष्ट, कुणी त्यागी जीवन आपुले करण्या नष्ट. सोडा सोडा माया सारी, सोडा सोडा माया सारी, आहे जग हे नश्वर, जैसे ज्याचे
त्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर, त्याचे कर्म तैसे
फळ देतो रे ईश्वर,
त्याचे कर्म तैसे फळ देतो रे.
फळ देतो रे ईश्वर. मनुष्य बुवा कोण शापान मरत नसता, लक्षात ठेव. कोण शापान मरत नसता, तो आपल्या कर्माची फळं भोगत असता, लक्षात ठेव बुवा. कोण दुसऱ्या शाप देऊन, आता मी असं मी म्हटलंय म्हणून काय तुका शाप दिलं, हे समीर तुका उद्या पाचशे डायबिटीस असू दे, नाही होणार बुवा. मी परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतोय बुवा, परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतोय की माझा जो जोडीवाला त्याच्या आयुष्यात बुवा सुखाचे आणि चांगले दिवस घेऊन ये, त्याची रोग आहे पीडा आहे ती बाजूला कर आणि परमेश्वरा पुन्हा एकदा त्याला या भजन क्षेत्रामध्ये आनंदाने डोलायला शिकव. पण आजकाल परिस्थिती अशी झालेली आहे बुवा, या जगामध्ये स्वस्त काय आहे? स्वस्त सल्ला, सल्ला एकाकडे सल्लो मागा तो दहा जण येताले धाव, ए नाही समीर असा कर, ह्या खाऊ नको, अरे ता खाऊ नको, असा कर, दहा जण सांगती. पण एखाद्याकडे मदत मागाक जावा, पन्नासातलो एकच देतो लो मदत. म्हणून जगात बुवा स्वस्त जर का असतात तर सल्ला, आणि महाग जर कुठली गोष्ट असतात तर ती बुवा मदत हा, एवढा लक्षात ठेव. अशी कशी सारी जगाची रीत न्यारी. भिवा जाधव साहेब दहा मिनिटात फक्त प्लेन गजर घेऊ का? हा नाही कसा अर्ध्या तासात मी सपवल्याच्या नंतर त्याका सुद्धा अर्धो तासच देऊ गोया, नाही तर परत मी एक तास घेतलाय मग <laughs> हसता बघा कसं हसता, म्हणजे खुशीत गाजरा खाता. यांनी लवकर सपवल्यानंतर माका पाऊन तास घेऊ गावतलो, चालू करीन डायरेक्ट, लक्षात ठेव. हा बाबो. अशी कशी सारी जगाची रीत न्यारी, सत्याला वाली उरला नाही न्यायाची.